बेसा पिपळा भागामध्ये जो पाणी आज लोकांना मिळत आहे तो म- सन्मान्य सुनील अं, सन्मान्य मुकुल वासनिक साहेबांच्या माध्यमातून झालेलं काम आहे आणि बावनकुळे साहेबांनी सिमेंट रोड ही त्याच्या कंपनीसाठी केलेलं काम आहे.
बेलतरोडीचा विकास मागच्या बत्तीस वर्षापासून सुरू आहे. त्यांना माहिती नाही बेसा बेलतरोडच्या गल्ल्या. मागच्या पंचवीस वर्षापासून मी आमदार आहे. त्यामुळे त्यांनी जरा दीड वर्षात काय केलं हे सांगितलं पाहिजे. पंचवीस वर्षाच्या बेसा बेलतरोडीच्या विकास गाथेवर जरा चर्चासत्र घेतलं ना तर त्यांना माहिती नाही कुठली गल्ली, कुठला रस्ता, कुठलं पाणी, कुठलं काय. बेसा बेलतरोडीचा विकास हा सर्वश्रुत आहे, तो भारतीय जनता पार्टीनेच केला आहे.
कोणाकरता हे सर्व इस- योजना तयार होतात हे सत्य आहे. ही खोटारडी पार्टी आहे आणि खोटारडी पार्टीचे खोटारडे नेते आहे, हे सत्य आहे. ही खोटारडी पार्टी आहे आणि खोटारडी पार्टीचे खोटारडे नेते आहे, हे सत्य आहे. ही खोटारडी पार्टी आहे आणि खोटारडी पार्टीचे खोटारडे नेते आहे.
कुठलं काय बेसा बेलतरोडीचा विकास हा सर्वश्रुत आहे, तो भारतीय जनता पार्टीनेच केला आहे. खळी न खळी, रस्ता न रस्ता, पोल न पोल, पाणी नी पाणी त्या गावाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने पोहोचवले आहे. श्यामपूर्वा श्यामकुमार बर्वे आता दीड वर्षाला निवडून आले, त्यांना काही माहिती नाही, ते जरा राजकीय बोलतायत.